सूचित करण्यात येते की दरवर्षीप्रमाणे काल महाशिवरात्रीचा कार्यक्रम अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये पार पडला. आज संध्याकाळी पाच वाजता आपल्या इथे दरवर्षीप्रमाणे महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वत्र गावातील बंधू भगिनी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा व परिसरातील आजूबाजूचे सर्व खेड्यापाड्यातील भक्तांना कळविण्यात येते की त्यांनी जे ज्यांच्याकडे पिठाची जे गाड्या आले असतील त्यांनी भाकरी बनवून मंदिरामध्ये पाठवून द्या आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी संध्याकाळी सहा वाजता बेंबळेश्वर मंदिरामध्ये सर्वांनी हजर राहा. सर्वांना माझी बेंबळेश्वर मंदिरातर्फे कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या विराटनगरी जामोदचे आराध्य दैवत श्री नारायणेश्वर म्हणजेच बेंबळेश्वर संस्थानच्या दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीनिमित्त महाशिवरात्री महोत्सव, यामध्ये शिवपार्वती लग्नविवाह तसेच सकाळचा अभिषेक, रात्रीचा अभिषेक व दुसऱ्या दिवशी म्हणजे आज एकसष्ट पोते ज्वारी व नऊ क्विंटल उडीद सह सर्व मीठ सर्व डाळी यांचा भंडाऱ्याचे आयोजन केले आहे. अतिशय उत्साहात दरवर्षीप्रमाणे पार पडत असलेल्या महोत्सवामध्ये सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी सहभागी होऊन देवाधिदेव महादेव यांचे आशीर्वाद घ्यावे ही सर्वांना नम्र विनंती.
महादेव. सर्व जामोदवासियांना सूचित करण्यात येते की आज आपला महाशिवरात्रीचा साठ क्विंटलचा भंडारा अतिशय आनंदात उत्साहात साजरा होत आहे. तरी सर्व जामोद गावातील व आजूबाजूच्या खेड्यापाड्या परिसरातील लोकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तसेच सर्व तरुण मंडळींनी संध्याकाळी पंगत बसायच्या अगोदर सर्वांनी आपापलं काम सगळ्यांना वाटून दिलेलं आहे. सर्वांनी येऊन सहकार्य करावे ही सगळ्यांना संस्थांच्या वतीनं विनंती करतो.
चा मोठा भंडारा आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविभक्तांनी भोजनाचा लाभ घ्यावा आणि समाधान भाऊ, कैलास भाऊ,
गोपाल भाऊ.
गोपाल भाऊ, रमेश भाऊ, बाळू काका हे पूर्ण पूर्ण लोक मंडळात दरवर्षीप्रमाणे धावत असतात. यांनी सुद्धा यांच्या आखरी सेनेपर्यंत या मंदिराचा असाच उद्धार राहू द्यावा आणि गावातील सगळं सर्व नागरिक व सर्व महिला पूर्ण भंडाऱ्याला साथ द्यावी हीच विनंती करतो. जय भोले.